तुम्ही वर्लीकरांना तुम्ही फसवताय आणि तुम्हाला 2019ला तुम्ही त्यांना फसवलं. म्हणून मी सांगतो की मी जाण्याचं कारण माझं एकच आहे, तुम्ही या Worli ला एक वीट लावू शकले नाही आणि म्हणून आज ज्या ज्या झोपडपट्ट्या आहेत त्या आहेत तशाच आहेत. या Worli विधानसभेचे जे आमदार आहेत त्यांनाही सांगितलं होतं, साहेब एक वेळा नाही दोन वेळा नाही, तुम्ही ती स्मशानभूमी एकदा बघून घ्या. पण एकदाही मला वाटतं की युवराज इथले स्थानिक आमदार त्या ठिकाणी आले नाही. मला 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 साहेब सांगू दे, मला मला या दुःख आहेत, या वर्लीकरांच्या ज्या वेदना आहेत त्या मी सांगतो.
नाही, मुळात आज आपला विषय होता वरळी स्मशानभूमीचा, पण आपला
साहेब असू दे साहेब, साहेब त्यांनी साहेब स्थानिक आमदार म्हणून त्यांनी तिथे येऊन ते बघायला पाहिजे होतं. आमदार येतात, शाखेला भेट देतात, फोटो काढतात, गर्दी होते, पण काम काय? काम शून्य. साहेब ही स्मशानभूमी चांगली गेली पाहिजे, पण त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये एकानेही लक्ष, म्हणजे सुनील राणे सोडलं तर एकानेही लक्ष ह्याच्यामध्ये दिलं नाही आहे.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत साक्षी इव्हेंट्स, तुमचा कोणताही क्षण अविस्मरणीय बनवण्यासाठी.
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery.
Mahendrakar brothers.
Sakshi events.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. वरळी स्मशानभूमीची दुरावस्था, वरळी स्मशानभूमीची दुरावस्था अनेक माध्यमांनी आतापर्यंत दाखवली. दुरावस्था म्हणण्यापेक्षा पारेख ट्रस्ट नावाच्या ट्रस्टने, अंतिम संस्कार ट्रस्टने त्या वरळी स्मशानभूमीचं रिनोव्हेशन केलं, एक छान वास्तू उभारली गेली, अतिशय सुसज्ज असं त्या वास्तूचं रूपांतर करण्यात आलं, कोट्यावधी रुपये त्याच्यात खर्च झाले, परंतु तो प्रोजेक्ट फेल झाला म्हणून सगळीकडे बोंबाबोंब झाली, माध्यमांमध्ये बोंबाबोंब झाली. वंचित बहुजन आघाडीने त्याच्यावरती मोर्चा काढला, प्रेतयात्रा काढली आणि त्या वरळी स्मशानभूमीच्या झालेल्या कामाचे धिंडवडे निघाल्यासारखं झालं. अनेकदा हा विषय या चॅनलच्या माध्यमातून आपणही लावून धरला होता. आता नुकताच shivsena ठाकरे गट युवा सेनेने यावरती आंदोलन केलं आणि त्या ठिकाणी निषेध व्यक्त केला आणि महानगरपालिका वॉर्डवरती त्याच्यावरती मोर्चा काढण्यात आला. नेमका हा काय विषय आहे? आपल्यासोबत shivsena shide गटाचे या वरळी विधानसभेचे एक प्रमुख नेतृत्व मानले जाणारे श्री दत्ता नरवणकर आहेत. दत्ता साहेब, स्वागत आहे आपलं. नरवणकर साहेब, वरळी स्मशानभूमीचं काम आपण नगरसेवक असताना आणि आपल्या पुढाकाराने झालं आणि या पारेख ट्रस्टला आपण इंट्रोड्यूस केलं अशा चर्चा आहेत, परंतु हा प्रोजेक्ट आता फेल झालेला आहे आणि सर्वसामान्य लोकांना त्याचा त्रास असा होतो की त्या धुराचे लोंढे त्या पूर्ण त्या वास्तूमध्ये पसरले जातात आणि ती वास्तू कमी आणि हॉल जास्त वाटतो. तर ज्या वेळेला अंतिम संस्कार केले जातात त्या धुराचं व्हेंटिलेशन प्रॉपर व्हायला पाहिजे, त्या धुराचा निचरा झाला पाहिजे. तर अशी परिस्थिती होते की अग्नी दिल्या दिल्या लोक तिकडून लांब पळायला लागतात, कारण की तो धूर आणि तो सगळा तिकडे सफोकेशन होऊन जात आहे पूर्ण. आणि ह्या विषयाचं पूर्ण 12 वाजलेले असं म्हणायला काय हरकत नाही. आता याच्यावरती तोडगा कसा निघणार? ज्या वेळेला आपणच पारेख ट्रस्ट यांना इंट्रोड्यूस केलं, महानगरपालिकेकडे प्रस्ताव आणलात, निधी आणलात किंवा जे काय झालं, कुठेतरी त्याच्यामध्ये तफावत आली, इंजिनिअरिंग मध्ये काहीतरी गडबड झालेली आहे असं जाणवत आहे. काय कराल आता नरवणकर साहेब, तुम्हीच उत्तर द्या.
साक्षी इव्हेंट्स, तुमचा कोणताही क्षण अविस्मरणीय बनवण्यासाठी.
मनापासून मी South Mumbai News चॅनलचं मनापासून अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे आपल्या माध्यमातून ज्या काही राजकीय पक्षांच्या ज्या मुलाखती आल्या, खरोखरच मी म्हणतो की मी त्यांच्याबरोबर आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या, 2017ला मी जेव्हा निवडून आलो, त्या निवडून आल्यापासून ही Worli स्मशानभूमी ही ह्या 197 प्रभागामध्ये येते. तिथे काहीतरी असं नवीन झालं पाहिजे. ही स्मशानभूमी ही जवळजवळ 9.5 एकरमध्ये स्मशानभूमी आहे. त्याच्यामध्ये इलेक्ट्रिक आहेत, लाकडाच्या होत्या, सर्व होत्या. आजूबाजूला त्या ठिकाणी झोपडपट्टी परिसर आहे, चारी साईडला वेढा लागलेला आहे आणि समोरच त्या ठिकाणी एक फोर सीझन हॉटेल, जे दरदाडगे लोक येतात त्या हॉटेलमध्ये राहतात. अशा ह्या स्मशानभूमीचा जो जो परिसर आहे आणि सात रस्ता आपले Worli पूर्ण त्या स्मशानभूमीमध्ये येतात. काही बेवारस जे काही प्रेत असतात तेही त्या ठिकाणी जाळले जातात. आणि ज्या आपल्या पक्षांनी, ज्या कोणी पक्षांनी काही प्रेतयात्रा काढल्या आणि खरोखरच मी प्रत्येक वेळेला त्या स्मशानभूमीमध्ये जेव्हा काही आमच्या विभागातले काही प्रेत होतात आणि त्या प्रेताबरोबर जातो, त्या गोष्टीची मलाही कणकण आहे. मी सतत ह्या जी दक्षिण विभागाचे वॉर्ड ऑफिसर, त्याचप्रमाणे DMC यांना वारंवार ह्या गोष्टी लक्षात आणून दिल्या. त्याच्यानंतर ह्याच पारेख ट्रस्टला ज्यांनी ज्यांनी सतवलं त्यांच्याकडे हमेशा त्यांचं काम बंद करणं, या अनेक गोष्टी हे जे आज काही वरटतात पक्ष त्या लोकांनी, काही लोकांनी बंद केल्या, पण मी प्रशासनाला सांगून त्या पुन्हा चालू केल्या आणि जवळजवळ एक चांगली वास्तू या Worli मध्ये असावी, दिव्य भव्य. कारण आज आपले लोक इंडियाच्या बाहेर अमेरिका, लंडन, पॅरिस वगैरे सर्वीकडे आहेत. आज हिंदुस्थानातला माणूस हा या सर्व जगामध्ये पसरलेला आहे आणि जर त्याला येता आलं नाही तर त्याचं ते प्रेत कसं जाळलं गेलं, त्याची अंतिम या कशी केली जाते हे बघण्याचं पण प्लान त्याच्यामध्ये होतं. आणि याच्यामध्ये काय मी टेक्निकल गोष्टीचा मी कोण व्यक्ती नाही आहे की मला ह्या सर्व गोष्टी माहिती पडतात. टेक्निकलमध्ये ज्या कॉन्ट्रॅक्टरला काम दिलं त्या कॉन्ट्रॅक्टरच्या काही चुका झाल्या, त्याचा जो आर्किटेक्ट होता, मी त्यांच्याबरोबर आर्किटेक्ट व पारेख ट्रस्टबरोबर पण अनेक वेळा मिटिंग घेतल्या, प्रशासनाबरोबर पण मिटिंग घेतल्या. कारण ह्याच्यामुळे प्रशासनाचा हलगर्जीपणा हा पूर्वीपासूनच होता, कारण त्याची एक एमओ झाला होता आणि त्या एमओमध्ये आपलं स्थानिक जी साऊथ आणि पारेख ट्रस्ट यांच्यामध्ये एमओ झाला होता आणि त्या टायमाचे आमदार, त्या टायमाचे खासदार व इतर पक्षाचे जे काही पदाधिकारी आहेत वरिष्ठ, त्यांच्याशी माझं हमेशा बोलणं झालं की साहेब ही वास्तू चांगली झाली पाहिजे. तर मला वाटतं ह्याच्यामध्ये कुणी मला सहकार्य केलं नाही. खास करून मी या Worli विधानसभेचे जे आमदार आहेत त्यांनाही सांगितलं होतं, साहेब एक वेळा नाही दोन वेळा नाही, तुम्ही ती smashan bhumi एकदा बघून घ्या. पण एकदाही मला वाटतं की युवराज इथले स्थानिक आमदार त्या ठिकाणी आले नाही. आणि ही जी वास्तू बनवलेली आहे ती ते पारेख ट्रस्टनी काय केलं आहे काय नाही ह्याची तर मला काही कल्पना नाही, पण त्यांनी कुठून पैसे आणले काय केले, कारण ह्याच्यामध्ये एकही पैसा हा मुंबई महापालिकेचा लागलेला नाही.
नाही नरवणकर साहेब, प्रश्न पैसा कोणाचा लागला असं नाही. आता नागरी सुविधांचा प्रश्न निर्माण झाला आहे. मृत व्यक्तीला देखील किंवा त्या बॉडीला, डेड बॉडीला पण काही संविधानिक छोटे अधिकार आहेत. तर या ठिकाणी कुठेतरी त्याची येणाऱ्या मृत व्यक्तींचे नातेवाईक हे आधीच दुःखात असतात, मग त्याच्यानंतर हे सफोकेशन हा धुराचा विषय हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आज त्याच्यावरही तोडगा कसा निघणार?
त्याच्यावरती तोडगा आपण जे बोलताय बरोबर आहे, त्याच्यावरती तोडगा काढण्याचं.
आज महत्त्वाचं म्हणजे आपण सरकारमधले आहात, आपण मुख्यमंत्र्यांशी संपर्कात असता, या Worli विधानसभेला आपण थोडं लीड करता, तर मग आता हा तुमचाच वॉर्ड आहे, तुमच्याच विभागात आहे आणि हे याचं काम देखील तुमच्या अंडरच झालेलं आहे, तर मग याचा तोडगा कसा काढणार हे सांगा ना नरवणकर साहेब. आरोप प्रत्यारोप राजकीय हे सगळं चालू राहणार, विषय स्मशानभूमीचा आहे. नरवणकर साहेब स्ट्रेट बोला.
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery.
Mahendrakar Brothers.
Sakshi events.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
साहेब मी तुम्हाला तेच सांगतो, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जेव्हा ह्या प्रत्येक मुंबईमध्ये स्वच्छता मोहीम घेत होते, त्या टायमाला तिथपर्यंत नेण्याचं काम या दत्ता नरवणकरनी केलं आहे. ते त्या ठिकाणी जी वास्तू आहे, रमाबाई स्मारक आहे, त्या स्मारकापर्यंत नेणं हे आम्ही काम केलं, त्यांना दाखवलं. आणि तो बऱ्याच वर्ष रखडलेला प्रश्न होता त्या माता रमाईंच्या स्मारकाचा विषय. तर तेव्हाही मी त्याच्यामध्ये पुढाकार घेऊन गेला, तिथे गार्डन बनवलं. तिथून जे लोक 6 डिसेंबरला महापरिनिर्वाण दिनानिमित्त येतात, त्यांना ते जेव्हा ह्या मुंबईमध्ये फिरतात तेव्हा रमाईंचंही दर्शन घेऊन ते जातात. मग त्यांच्यासाठी एक स्पेशल म्हणून एक दरवाजा पण बाहेरून आम्ही काढण्यात आला. आणि आपण जो विषय बोललात की खरोखर ती धुराची जी व्यवस्था आहे, जी लोकांना जो त्रास देतोय तो कळीचा मुद्दा आहे, तोही आपण लवकरात लवकर या 15 दिवसामध्ये त्याचा आपण मार्ग काढू.
तो कळीचा मुद्दा आहे, महत्वाचा.
कारण आजच माझं साहेबांच्या सचिवांबद्दल बोलणं झालं, आत्ताच मी त्यांच्याकडून आलो आणि हा विषय मी त्यांना सांगितला, साहेब ह्याच्यामुळे लवकर, तेव्हाचे काकानी साहेब होते त्यांनाही बोलले. आज मला वाटते आज हा विषय सचिवांनी साहेबांच्या हा लगेच त्यांनी वरिष्ठांना फोन लावला आणि त्यांनी सांगितलं आहे की हा मार्ग लवकरात लवकर काढा. त्या जी साऊथच्या वॉर्ड ऑफिसर त्यांनाही त्याच्यामध्ये बोलवलेलं आहे की हा लवकरात लवकर जो लोकांना होणारा त्रास आहे, जो नागरिकांना होणारा त्रास आहे, जे दुःखामध्ये असतात त्या दुःखाबरोबर त्यांना त्या ठिकाणी उभं राहता येत नाही. हा खरोखरच याच्यामध्ये मला वाटतंय काही गोष्टी राजकारण ते होतच राहतं. आज जर आपल्याला सांगायचं झालं तर मी मोठेपण सांगत नाही, कारण 2017 ते 2019पर्यंत सत्ता ह्यांचीच होती. ह्याच्यावरती कधी बारकाईने लक्ष दिलं का? बाबा एवढी मोठी smashan bhumi आहे, त्याच्यामध्ये काय होतंय? मी त्यांना ते त्यांचं जे बुकलेट होतं तेही त्यांना दाखवलं, साहेब ह्याच्यावरती आपण विचार करा. पण कधी विचार केला नाही. बघा, कुठलीही गोष्ट की मलाच कळते असं नाही. मी ह्या ठिकाणचे आता जे बोरिवलीचे आमदार आहेत सुनील राणे साहेब, त्यांनाही भेटलो, सुनील शिंदेनाही भेटलो, त्याच्यानंतर खासदार जे आहेत त्यांनाही भेटलो, माननीय सचिन भाऊंनाही भेटलो आणि ह्या विषयावरती मी अनेक वेळा चर्चा पण केली होती, साहेब ही smashan bhumi चांगली गेली पाहिजे. पण ह्याच्यामध्ये एकानेही लक्ष, म्हणजे सुनील राणे सोडलं तर एकानेही लक्ष ह्याच्यामध्ये दिलं नाही आहे. आणि मला वाटतं आज या गोष्टी ज्या लोकांना जो त्रास होतो आहे तो नक्कीच्या नक्की आम्ही लवकरात लवकर मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून किंवा जो सचिवांच्या माध्यमातून आम्ही तो प्रश्न सोडवू आणि मला वाटतं या 15 दिवसामध्ये त्याच्यासाठी आम्ही फंडाची व्यवस्था पण केलेली होती आणि तोही फंड मला वाटतं जवळजवळ आला असेल, अजून मी पाहिला नाही आहे, पण उद्या त्याचा तुम्हाला मी आढावा देऊ शकतो. जर उद्या आपण आलात तर मला वाटतं बरं होईल, कारण या विभागाचे जे DMC आहेत सपकाळे साहेब तेही भेटतील आणि त्यांच्याबरोबर माझी चर्चा होणार आहे.
कसा तोडगा निघेल असं तुम्हाला वाटतं की ती आहे त्या स्ट्रक्चरला त्याच्यातच व्हेंटिलेशनची ॲडजस्टमेंट केली जाणार आहे का स्वतंत्र बांधलं जाणार आहे वेगळं? म्हणजे जे आपण लाकडाने बॉडीला अग्नी दिला जातो त्यासाठी तिथे सेपरेशन होणार आहे का आहे त्याच्यातच काय अल्ट्रेशन होणार आहे
आता ह्याचा जर आपण विचार केला तर जे टेक्निकल जे लोक आहेत, जे MOचे लोक आहेत, ते डिसाईड करतील की काय करायचं, की ज्यापासून लोकांना जो त्रास होतोय तो लोकांना त्या स्मशानभूमीमध्ये आल्याच्यानंतर त्यांना तो त्रास झाला नाही पाहिजे, ह्याची आम्ही दक्षता घेतलेली आहे.
ते डिसाईड करतो.
आणि मी तुम्हाला आता पुन्हा एकदा सांगतो, ह्या 10 ते 15 दिवसामध्ये तो विषय संपून जाईल. कारण ज्या आत्ता जे मला वाटतं 8 त्या ठिकाणी प्रेत जाळण्यासाठी जे बनवलेली आहेत वास्तू, त्या ठिकाणी दुसरी कुठली चालू करता येईल का? कारण जी पहिली 1-2 चुकीच्या झाल्या होत्या त्याच्यावरती तोडगा तर निघेलच, पण त्या दुसऱ्या चालू कशा करता येतील आणि त्याच्यातून मार्ग कसा काढता येईल ते मी बघतो.
नरवणकर साहेब धन्यवाद. या South Mumbai News चॅनलच्या माध्यमातून आम्ही आपल्याकडे विनंती करतो आणि आवाहनही करतो की आपण सत्ताधारी पक्ष, विरोधी पक्ष आपण मिळून यावरती तोडगा काढावा आणि ह्या स्मशानभूमीच्या विषयामध्ये तरी सत्ताधारी आणि विरोधी पक्षांनी एकमेकांवरती राजकारण करू नये असं चॅनलच्या माध्यमातून आम्ही आवाहन करतो. नागरिकांची ही जी बेसिक सुविधा आहे याच्याकडे योग्य पद्धतीने लक्ष दिलं पाहिजे हा आमचा हेतू आहे. याबद्दल आपण दिलेल्या माहितीबद्दल खूप आभार.
मी आपल्या South Mumbai News चॅनलला मी सांगू इच्छितो, कारण आता काय झालं आहे की या ठिकाणी 3-3 आमदार खासदार असून या ठिकाणी 6,500चा जो लीड फक्त ह्या आम्हाला झालेला होता आणि त्याची पूर्ण दखल घेत आज हे लोक, आज आपण पाहिलं 193 वॉर्ड जो आपला कोलीवाड्यामध्ये आहे त्या ठिकाणी पण बोर्ड लावण्यात आले, काय तर रस्ता बनला नाही. मला सांगा साहेब, या ठिकाणचे जे स्थानिक आमदार साहेब, त्यांनी किल्ल्याची गोष्ट पण तुम्हाला माहिती असेल, तुम्ही गेला असाल, त्या ठिकाणी काही जवळजवळ 150 झोपडपट्टी आहेत, त्या 150 झोपडपट्टी वरती ज्या आहेत, किल्ल्याच्या बाजूला आजूबाजूला आहेत, त्या लोकांना त्या ठिकाणी ह्या एवढे सर्व खासदार नगरसेवक पण 2-3 वेळाचा त्यांचाच, आणि ते असताना आज तिथे टॉयलेट नाही आहेत. आज या मुंबईसारख्या ठिकाणी ते लोक सर्व उघड्यावर बसतात. मग काय परिस्थिती आहे हो? करून कोणी ठेवलं आहे? तुम्हीच करून ठेवलं आहे. याला कुणाला दोष देणार तुम्ही?
तुम्ही पण होतात ना त्यांच्यासोबत पण.
हो होता, आम्ही होतो ना, पण माझ्या वॉर्डमध्ये तसा आम्ही प्रश्नच आणून नाही दिला. हा एक जो प्रश्न आहे हा टेक्निकली प्रश्न होता साहेब, हा माझा प्रश्न नाही. आज वॉटर गटर मीटर हा विषय तर आम्ही संपवून टाकला आहे. आज तुम्ही माझ्या वॉर्डमध्ये जा बघा, आम्ही फक्त मंडळाचे बोर्ड लावून त्याचे उद्घाटन करत नाही फक्त साहेब. ज्या टेक्निकली गोष्टी आहेत, आज आम्ही टॉयलेट बनवले, मी नगरसेवक निधीमधून टॉयलेट बनवले, तिथे बोरिंग पण खोदण्यात आल्या, त्या ठिकाणी अनेक ठिकाणी बोरिंग केल्या. त्या बोरिंग आपल्या मुंबई महानगरपालिकेचा त्याचा पैसा देऊ शकत नाही, मग त्याही आम्ही स्वतःच्या सहखर्चाने त्या बनवल्या. अशा एक नाही, जवळजवळ 5 ठिकाणी मी बोरिंग केल्यात. आपल्याला जर बघायचं असेल तर आपण बघू शकता. मी तुम्हाला सांगतो, मार्कंडेश्वर नगरला बोरिंग केली, त्यानंतर मी महात्मा फुलेला 2 बोरिंग केल्या, त्याच्यानंतर रेसकोर्सच्या या ठिकाणी पाणी कमी पडतं म्हणून तिथेही बोरिंग लावण्यात आली, आणि त्याच्यानंतर दुसरा मार्कंडेश्वर आहे त्या ठिकाणीही बोरिंग लावण्यात आली. साहेब, बोरिंगचा हा फंड आलेला नसताना तो कसा करता येईल हे आपण केलं आणि टेक्निकली आज तिथे टॉयलेटला जाणारे जे लोक आहेत ते चिंपट घेऊन जात नाही आहेत. त्या ठिकाणी त्यांना रात्रंदिवस ते टॉयलेट चालू आहेत. आणि अशा गोष्टी करत असताना तुम्ही सांगितलं की तुम्ही त्यांच्याबरोबर होतो, हो आम्ही होतो, पण ह्याचं कारण काय? आज तुम्ही जर पाहिलं या Worli ठिकाणी अनेक वर्ष 20-20 वर्ष प्रोजेक्ट रखडलेले आहेत. आणि जेव्हा सांगण्यात आलं 2019च्या निवडणुकीमध्ये सांगण्यात आलं की सरकार हमारे घर में है, आणि मग त्याच्यामुळे जेव्हा एका ठाकरे फॅमिलीचा आमदार या ठिकाणी येणार आणि आपली सर्व कामं होणार, या दृष्टिकोनातून सर्व इथल्या वर्लीकरांनी एक मताने मतदान केलं आणि युवराजजींना निवडून दिलं. मला तुम्ही सांगा, आज या युवराजनी आज या Worli विधानसभेमध्ये लोकांना एक साधं पत्र असेल, एक शाळेला पत्र असेल, एक कॉलेजला पत्र असेल, त्यांना ओळखपत्र असेल, हे आज देऊ शकले नाही आहेत. तुम्ही मला सांगा, पत्र घ्यायला जाणार कुठे? त्यांच्या PNकडे.
या अशा सर्व गोष्टी आहेत. ह्या गोष्टीचा आपण विचार, नागरिकांनी विचार केला पाहिजे. आमदारांचं काम काय असतो? खासदार दिल्ली बघतात, पण आमदार महाराष्ट्र बघतात, आमदार आपला मतदारसंघ बघतो. आज तुम्ही सांगा मला, आजपर्यंत अनेक वेळा मी मुलाखती दिल्या, त्याच्यामध्ये बोललो की आजपर्यंत या आमदारांचं ऑफिस नाही. आमदार येतात, शाखेला भेट देतात, फोटो काढतात, गर्दी होते, पण काम काय? काम शून्य. मला तुम्ही सांगा, आज तुमच्या माध्यमातून मी तुम्हाला विचारतो, आज या Worli मध्ये किती डेव्हलपमेंट झाली मला सांगा. आज ज्या डेव्हलपमेंट झाले त्याचे त्या बिल्डर लोकांचे भागीदारी कुणाची आहे? या लोकांची आहे. आज आपण एक बघा, आज 7 रस्ता साईबाबा नगर, आज 6 नगरचा एक प्रोजेक्ट आहे. आज त्या ठिकाणी पाण्याची कमतरता आहे, आज त्या ठिकाणी साफसफाईची कमतरता आहे. तो जो बिल्डर होता, काय नाव त्या बिल्डरचं?
नरवणकर साहेब.
मला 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 साहेब सांगू दे, मला मला या दुःख आहेत, या वर्लीकरांच्या ज्या वेदना आहेत त्या मी सांगतो.
नाही नाही, मुळात आज आपला विषय होता Worli स्मशानभूमीचा, पण आपला
साहेब असू दे साहेब, साहेब त्यांनी साहेब स्थानिक आमदार म्हणून त्यांनी तिथे येऊन ते बघायला पाहिजे होतं साहेब, त्यांचंही कर्तव्य होतं. आम्ही त्याच्यामध्ये आमचे कुठे हात बरबटले नाही आहेत, ते कॉन्ट्रॅक्ट कुणी दिलं आहे का त्याच्यामध्ये कुठे पैसे आलेले नाही आहेत. ती smashan bhumi ज्याचे पैसे ज्यांनी घेतले तो आयुष्यामध्ये त्यालाही तिथंच जायचं आहे. म्हणून आपण जे मला सांगताय ते एक स्थानिक आमदाराचं पण कर्तव्य असतं. एक 9.5 एकरमध्ये एक चांगली वास्तू बनते, त्या वास्तू कशी असावी, त्याचे काय काय त्याच्यामध्ये काही लूप पॉईंट आहेत का, हे काढायचं काम कुणाचं होतं. आणि त्याचबरोबर त्यांच्याबरोबर आणखी 2-2 आमदार आणि त्यांचे खासदार, या चौघांनी जर विचार केला असता ही Worli जी आहे ही या पूर्ण परिसरामध्ये जर कुणाचं प्रेत झालं, घरी कुणाचं दुःख झालं, त्याचं प्रेत आधी येतो. आज आपल्याला अशी परिस्थिती होते की आज आपल्याला या ठिकाणी जावं लागतंय, कुठे? शिवाजी पार्कला. म्हणून ही जी वास्तू करायची होती ह्याच्यामध्ये सर्व एक दिवसाची विधी असते, 3 दिवसाची असते, 7 दिवसाची असते, 10वं असतं, हे पण इथं झालं पाहिजे, त्याला तलाव झालं पाहिजे. अशी ही वास्तूमध्ये आम्ही त्या ॲग्रीमेंटमध्ये नमूद केल्या होत्या, त्याच्या जाणाऱ्या असतात. त्याचबरोबर या ठिकाणी जवळजवळ 100 पार्किंग इथल्या लोकांना आणि त्या ज्या प्रेतासाठी जे लोक येतात त्यांना 100 पार्किंग देण्याचं पण वचन त्याच्यामध्ये होतं. तर मी पुन्हा आणखी एक प्रश्न टाकला की या ई मोजेस रोड Doctor AB road, दैनिक शिवनेरी मार्ग, गणपतराव कदम मार्ग या सर्व इथल्या पार्किंग ह्या सर्व तिथे लागल्या पाहिजे. जवळजवळ 350 ते 400 पार्किंग त्या स्मशानभूमीमध्ये जी जागा आहे त्याला 1+2 2+4 करून तिथे ती पार्किंग देण्यात यावी, जेणेकरून आज आपल्याला माहिती असेल पोलीस इमिजिएटली त्यांच्यावरती फाईन मारतात गाडी उभी असेल तर. तर ह्याही माझ्या योजना होत्या आणि ह्या मी मांडलेल्या आहेत आणि मला वाटतं ह्या मी पास करून घेतलेल्या आहेत. आजच मला सांगितलं की साहेब तुमच्या एका ह्याच्यावरती मी सही केलेली आहे आणि मला वाटतंय खरोखरच ही पार्किंगचा जो हा विषय आहे हाही संपून जाईल. आणि जर ह्याच्यामध्ये सर्व पक्षांना माझी विनंती, हात जोडून विनंती आहे, ह्याच्यामध्ये राजकारण करू नका. तुम्ही आपल्याकडे स्वतःकडून पहिले पहा की आपण काय केलं आहे, कारण आपलं पण कर्तव्य होतं ती smashan bhumi बंद असताना तिथं लक्ष दिलं पाहिजे. एवढी मोठी वास्तू होते त्याच्यावरती आपलं पण लक्ष झालं पाहिजे होतं. फक्त तुमचं लक्ष आहे राजकारण करण्याचं. हे कृपया माझी विनंती आहे, राजकारण करू नका. लोकांना ह्या हिंदू समाजाच्या लोकांना इथे जे प्रेत येतं त्यांना भूलथापा मारून त्यांना त्या ठिकाणी खोटं नाटं सांगून काहीतरी राजकारण करू नका.
साक्षी इव्हेंट्स, तुमचा कोणताही क्षण अविस्मरणीय बनवण्यासाठी.
नरवणकर साहेब, महत्त्वाचा विषय, श्रीमान eknath shinde साहेब मुख्यमंत्री साहेब पदावर येऊन किमान 2 वर्ष झाली. आता तुम्ही या वरळीचे त्यांचं प्रतिनिधित्व करताय, त्यांच्या माध्यमातून बरीचशी कामं तुम्हीच मार्गी लावू शकता. मग आपण आमदारांवरती आणि खासदारांवरती आणि परत ते राजकारण आणि चिखलफेक एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप करण्यात काय पॉईंट आहे? हा मुद्दा आहे. कामं तुम्ही तुमच्या माध्यमातून, सरकार तुमच्याकडे, तुम्ही करू शकता.
तुमचं म्हणणं बरोबर आहे. ज्याप्रमाणे तुम्ही म्हणताय की आज जरी मुख्यमंत्री असले तरी या ठिकाणी 3-3 आमदारांना फंड दिला जातो, खासदारांना फंड दिला जातो, इथल्या स्थानिक नगरसेवकांना फंड दिला जातो. मग तो फंड कुठे गेला? तो फंड कुठे गेला बाबा? कुठेतरी मुंबई महापालिकेची कुठे कमतरता होती, त्या पारेख ट्रस्टची कुठेतरी कमतरता होती, म्हणून स्थानिक आमदारांनी त्याच्यावरती लक्ष घातलं पाहिजे होतं. तुम्ही वर्लीकरांना तुम्ही फसवताय आणि तुम्हाला 2019ला तुम्ही त्यांना फसवलं, म्हणून मी सांगतो की मी जाण्याचं कारण माझं एकच आहे, तुम्ही या Worli ला एक वीट लावू शकले नाही. आणि म्हणून आज ज्या ज्या झोपडपट्ट्या आहेत त्या आहेत तशाच आहेत. आम्ही आल्याच्या नंतर, मी आज 2 वर्ष तिथे गेल्याच्या नंतर आज साहेब मरियम्मा चालू झाला, आज तुमचा जिजामाता नगर चालू झाला, आज अनेक योजना आपण मार्गी लावण्याचा प्रयत्न केला आहे. VP नगरची योजना पण आम्ही मार्गी लावायचा प्रयत्न करतोय साहेब. 7 रस्त्यासारख्या ज्या ठिकाणी पण आम्ही मार्गी लावायचा प्रयत्न करतोय. तुम्ही म्हणताय की eknath shinde साहेब, साहेब ते 18-18 तास काम करतात, लोकांचं ऐकतात, लोकांच्या पत्रावरती तुम्हाला मी आता दाखवू शकतो साहेब की आताच ह्या जे इलेक्शन लागले, महालक्ष्मी जी हे आहे ते पण आमच्यामुळे लागलं आहे. आता 7 रस्त्याचं पण इलेक्शन लागतंय. जिथपर्यंत सोसायटीत नाही तर तिथे काम कोण करणार? विकासक तिथे काम करत नाही, त्याची माणसं काम करत नाही. म्हणून आजपर्यंत यांनी जे केलेलं आहे ना ते फक्त एवढं दाबून ठेवण्याचं काम केलं आहे. हे मी आल्याच्या नंतर खुलेआम सांगतो, माझे तिथे पत्र आहेत आणि मुख्यमंत्र्यांनी त्या पत्रावरती मला ह्या गोष्टीचा खुलासा करून मला कळवा असं पत्र दिलं आहे. मी तुम्ही जाता जाता पण तुम्हाला मी पत्र दाखवू शकतो ते.
नरवणकर होते. वरळी स्मशानभूमीच्या विषयावरती त्यांनी भाष्य केलेलं आहे. वरळीतील राजकारणावरती आरोप प्रत्यारोप देखील आता या ठिकाणी झालेले आहेत. तुर्तास आपण ही मुलाखत इथेच थांबवतोय आणि वरळी स्मशानभूमीचं पुढे काय होणार आहे हे आता सत्ताधारी आणि विरोधक यांनाच माहिती आणि या सरकारला माहिती. पाहत राहा South Mumbai News. Camera person Ayush लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.